नमस्ते सर, अ, मी ज्योत्स्ना साठे, बांधकाम दोनमध्ये कार्यरत आहे कनिष्ठ अभियंता पदावर. अ, माझे वडील आकस्मिक निधन झालं त्यांचं. अ, त्यांच्या जागी मी अनुकंपा लागले, पण ज्यावेळेस ते वारले त्यावेळेस मी वयाचे अठराच्या आतच होते. पण त्या काळी त्यांनी दोन हजार पाचच्या आत त्यांची जॉईन असल्यामुळे त्यांना पेन्शन मिळाली आणि दोन हजार पाचच्या आधी असल्यामुळे पेन्शनमुळे आमची फॅमिली आत्तापर्यंत आम्ही उपभोगलो. त्या पेन्शनच्या ह्याच्यावर आमची उपजीविका व्यवस्थित होऊ शकली. तर मला असं वाटतं की जशी जुन्या लोकांना, जुन्या कर्मचाऱ्यांना, सगळ्या केडरना पेन्शन आहे, तशीच जे काही नवीन नियुक्ती होती, एकतर आता शासन भरतीच फार कमी झाली आहे, त्यात पण ही जुनी जर पेन्शन कमी केली तर तरुण पिढीने किंवा युवा पिढीने पुढचे त्यांची जीवन कसं जगणार? मला वाटतं मग कोरोनापासून शेतीचं तर फारच हे आहे, शेतकरीचं तर अवस्था फारच बिकट आहे. आणि आहे त्या कर्मचाऱ्यांना जर एवढं त्यांनी कष्ट करून एवढं जॉबला लागते, एवढं म्हणजे अडचणीतून शिक्षण घेऊन जर पुढे जर पेन्शन नसेल तर त्यांच्या फॅमिलीने जगायचं कसं जर अचानक कुणाचा मृत्यू झाला तर? त्यामुळे मला वाटतं पेन्शन ही खूप गरजेची आहे सगळ्यांसाठीच. हे कुठल्या संघटनेचा विषय नाही, तर हा प्रत्येकाच्या जीवाचा आणि आवश्यक आणि गरजेचा विषय असं मला वाटतं.
ओके.